हिना गावित ज्या वेळेला उभ्या होत्या लोकसभेला, त्यांच्या लोकांनी सर्वांनी खुलेपणानं विरोधात प्रचार केला.
कोणाच्या? काँग्रेसच्या बाजूने.
हा, काँग्रेसच्या बाजूने प्रचार केला. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांचे शिंदे साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, ती केली नाही.
हम्म. हम्म.
उलट खत पाणी घातल्यासारखं दिसतं आता.
हम्म.
म्हणजे आता त्याने विरोधामध्ये प्रचार करत असताना त्याच्यावर काही ऍक्शन घेत नाही.
हम्म.
आणि हे वारंवार कसं चालणार? कारण हे युती महायुतीमध्ये असं करणं चुकीचं आहे.
हम्म.
आणि हिनाताईने त्यांना सांगितलं, लोकसभेच्या वेळेला केलं, आता विधानसभेच्या वेळेला ह्यांचं जे चाललंय ते थांबा तुम्ही.
हम्म. हम्म.
हे तुम्ही थांबवले तर मी उभी राहणार नाही, पण हे तुम्ही थांबवलं नाही तर मी मला उभं राहावं लागेल.
बरोबर. हम्म.
तर त्यांनी थांबवलं नाही, उलट बूस्ट केलंय, म्हणून हिनाताई उभ्या राहिल्या.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं चंद्रकांत रघुवंशी जे शिंदे गटात आहेत, म्हणजे ते शिंदे गटात असून महायुतीत असून म्हणजे थेट काँग्रेसला मदत करतात असंच एक तुम्हाला म्हणायचं.
<clears throat> हो.
गावित साहेब, अजून एक महत्वाचं की तुम्ही नंदुरबारवरनं उमेदवारी करताय स्वतः, हिना गावित धडगावकरवरनं करताय, तुमचे बंधू एक नवापूरमधनं करताय, चौथे बंधू एक शहादा तळोदा काँग्रेसमधनं करताय.
हम्म. हा. हा.
कसं गणित जमतं तुम्हाला जनरली? म्हणजे पूर्ण कुटुंबच.
हे नाही नाही असं काय म्हणायचं काय तुम्हाला? जनतेच्या कोर्टात आम्ही आहोत, जनता ठरवेल आणि जनतेने ठरवलं तर होऊ शकतं. परंतु हे आम्ही जरी एका कुटुंबात उभं राहिलो तरी वेगवेगळ्या पक्षाचे आहे.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. निवडणूकच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आणि शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक आली आणि प्रचार शिगेला पोहोचलाय. मॅक्स Maharashtra टीम नंदुरबारमध्ये ते आलेली आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचे डॉक्टर vijaykumar gavit जे आदिवासी विकास मंत्री, आपण त्यांच्याशी बोलणार आहेत. त्यांनी या धावत्या वेळेत आपल्याला वेळ दिली आहे. गावित साहेब आपल्याबरोबर. गावित साहेब, तुम्ही लोकसभेची निवडणूक सुद्धा जाऊन बघितली. लोकसभेला ज्यावेळेस असं वाटत होतं की आपल्या बाजूने म्हणजे वातावरण असं होतं, मात्र हिना गावितांचा खूप निसटता पराभव झाला. काय याचं प्रमुख कारण होतं आणि ते जे कारण जे आहेत आता ते आहेत का म्हणजे ह्या विधानसभेला?
जेव्हा <clears throat> लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेला ज्या पद्धतीनं खासदार हिना गावित यांनी जे डेव्हलपमेंट केलं होतं, विकास या भागात केला होता, त्याच्यामुळे जनता ही हिनाताईंच्या बाजूने उभी आहे असं स्पष्ट दिसत होतं. परंतु एक फेक नॅरेटिव्ह या ठिकाणी निर्माण केला आणि तो निर्माण करत असताना त्याने सांगितलं की संविधान बदलणार, तुमचं ज्या सवलती आहेत त्या सवलती काढून घेणार. त्याच्यामुळे लोकांना भीती वाटू लागली. ज्या सवलतीमुळे आपण शिक्षण घेतो आहे, ज्या सवलतींमुळे आपण आपलं जीवन चांगल्या रीतीने या ठिकाणी <clears throat> पार पाडतो आहोत. तर ह्या सर्व गोष्टी जर निघून गेल्या तर आपण गुलामगिरीसारखं या ठिकाणी परिस्थिती निर्माण होईल. दुसऱ्याच्या घरी गुलामगिरी करायचे हे चित्र जे पूर्वीच्या काळामध्ये होतं स्वातंत्र्याच्या अगोदरचं, तर ते चित्र निर्माण होऊ शकेल आणि म्हणून लोकांना भीती वाटली आणि त्या भीतीपोटी लोकांनी विरोधात मतदान केलं. त्याचबरोबर महिलांनी सुद्धा त्यावेळेला <clears throat> विरोधात मतदान केलं. याचं कारण असं की काँग्रेसने सांगितलं आम्ही तुम्हाला साडेआठ हजार रुपये दे साडेआठ हजार रुपये दरमहा देऊ अशा पद्धतीने सांगून फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की फॉर्म भरून घेत आहेत, साडेआठ हजार रुपये मिळतील. आणि त्यांनी सांगितले साडेआठ हजार रुपये आम्ही जे देणार ते काउंटिंग झालं का त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या खात्यावर पडतील. अशा पद्धतीचं हे खोटं त्याने बोलले, लोकांना फसवलं. आणि ही गोष्ट नंतर काय झालं त्यांच्या लक्षात आली की संविधान बदलू शकत नाही, आरक्षण रद्द होऊ शकत नाही. आणि दुसरं ते साडेआठ हजार रुपये तेही मिळाले नाही. त्याच्यामुळे त्यावेळेची परिस्थिती होती ती आता राहिलेली नाही. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी शिंदे आणि भाजप ते सरकारने, म्हणजे शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर अजित पवार साहेब असतील, या तिघांनी मिळून या ठिकाणी चांगलं राज्य चालवलं. शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न त्यांनी घेतले आणि शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला. आणि कधी विचार केला नाही शेतकऱ्यांनी असा निर्णय या राज्य सरकारने घेतला. कारण कोणाला वाटलं नव्हतं वीज मोफत मिळेल आणि जुनं थकबाकी आहे ती माफ होईल, <clears throat> परंतु ते माफ झालं.
माफ होईल.
खूप मोठा फायदा झाला. आपल्याला सांगितलं पाहिजे की जवळजवळ आता नंदुरबारमध्ये पाचशे कोटी रुपये जे थकबाकी होती ती माफ झाली आणि दुसऱ्या बाजूला मोफत ना, त्याच्यामुळे लोकांना कसं आहे, माफ करून दिलं, झिरो बिल दिलं, त्याच्यामुळे लोकांना विश्वास बस बसू लागला बसू लागला म्हणजे पक्का बसलाय. त्याच्यामुळे शेतकरी हे निश्चितपणानं भाजपाच्या मागे आहे.
नाही, भाजपाच्या मागे तुम्ही असं म्हणतात, पण मात्र जी आता काँग्रेसचा म्हणजे भाजपचा उमेदवार पराभव झाला, हिना गावितांचा पराभव झाला, त्यामुळे भाजप काँग्रेसला असं वाटतं की आता आपले दिवस अच्छे येतील, म्हणजे काँग्रेसला कमबॅक केली असं काही असं त्या नेत्यांना वाटायला लागलंय. कारण बऱ्याचदा उमेदवार येताना पण त्यांनी बऱ्यापैकी विचार
ते <clears throat> त्यांना ते मला वाटतं की त्यांना भ्रम निराश झाल्यासारखं वाटतंय. कारण काय झालंय, त्यांचा हा भ्रम आहे ना, हा भ्रम कळेल निवडणुकीच्या नंतर, कारण ज्या गोष्टी या ठिकाणी त्यांना ते वाटत होत्या त्याचं उलट चित्र या ठिकाणी आहे. ज्यांच्या पोराला निवडून दिलं त्याचे झाला बेकार, तोच पडणार, हे तुम्हाला आज मी सांगतो.
केसी पाडवी नाव केसी पाडवी पण
हा, केसी पाडवी हे कारण खूप वर्ष त्या ठिकाणी असताना डेव्हलपमेंट केली नाही. लोकांना आता कळलं की हे डेव्हलपमेंट या ठिकाणी यांनी केली नाही, हिनाताईने मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये डेव्हलपमेंट केली, फेक नॅरेटिव्हमध्ये आपण फसलो, त्याच्यामुळे आता त्यांचे सर्व जुन्या गोष्टी होत्या, कधी गावं बरेचशी बघितलेली नाही अजून सुद्धा. हे आठवी टर्म आता आठवी टर्मसाठी उभे आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना जे वाटतं ते आता चुकीचं आहे.
आता परत हिनाताईंचा विषय निघाला, म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे तुम्ही अनेक वर्षापासून नंदुरबारमध्ये करताय, तुम्ही विकासाचं बघताय, तुमच्या मतदारसंघासंदर्भात नेमकं काय लोकांचं किंवा आदिवासी मत किंवा हा नंदुरबार शहर पण खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर काय वातावरण नेमकं?
नाही, इथे माझ्या इथे मी डेव्हलपमेंट केली आहे आणि ही डेव्हलपमेंट जी जिल्ह्यात म्हणा किंवा इथली डेव्हलपमेंट जी केली आहे, लोकांना ह्या माणसाशिवाय डेव्हलपमेंट होऊ शकत नाही आणि हा माणूस पाहिजे या ठिकाणी आपल्या भागाचं डेव्हलपमेंट करायचं असेल, त्याच्यामुळे जनता पाठीमागे उभी आहे. खोटे नाटे नेरेटिव्ह करण्याचा लोक प्रयत्न करतात, पण आमची जनता मतदार शून्य आहे, तर अशा नेरेटिव्ह बिरेटिव्ह मध्ये जाणार नाही मागे. कारण लोकसभेमध्ये बी नेरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न झाला, पण माझ्या विधानसभेमध्ये आम्ही लीडवर आहोत.
एक अजून एक सगळ्यात भाजपच्या दोन टर्म खासदार आहे हिना गावित यांनी भाजपमधनं बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी जळगाव केली. जनरली त्यांनी राजीनामा दिला, पण काय असं कारण होतं की बऱ्याचदा बंडखोरी होणार नाही, थोपवण्यात पण भाजप तुम्ही एकदम सिनियर तरी पण हिना गावित यांनी बंडखोरी करावी नाही, काय कारण होतं?
असं आहे की या ठिकाणी महायुती आहे, महायुतीचा उमेदवार उभा केला, त्या ठिकाणी त्याचे घटक पक्ष आहे, त्यांनी मदत केली पाहिजे.
शिंदे गट,
हा, शिंदे गटाने मदत केली पाहिजे. हिना गावित ज्या वेळेला उभ्या होत्या लोकसभेला, त्यांच्या लोकांनी सर्वांनी खुलेपणानं विरोधात प्रचार केला, हा, काँग्रेसच्या बाजूने प्रचार केला.
कोणाच्या? काँग्रेसच्या बाजूने,
आणि त्यावेळेला शिंदे साहेबांचे शिंदे साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, ती केली नाही. उलट खत पाणी घातल्यासारखं दिसतं आता. आणि आता त्याने विरोधामध्ये प्रचार करत असताना त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही आणि हे वारंवार कसं चालणार? आणि म्हणून हिनाताईने असं ठरवलं, जर शिंदे गट असं करत असेल तर मग आपण का नाही करायला पाहिजे, कारण हे युती महायुतीमध्ये असं करणं चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हिनाताईने त्यांना सांगितलं, लोकसभेच्या वेळेला केलं, आता विधानसभेच्या वेळेला ह्यांचं जे चाललंय हे थांबा तुम्ही,
हम्म. हम्म.
हे तुम्ही थांबवले तर मी उभी राहणार नाही, पण हे तुम्ही थांबवलं नाही तर मी मला उभं राहावं लागेल.
बरोबर. हम्म.
तर त्यांनी थांबवलं नाही, उलट बूस्ट केलं आहे, म्हणून हिनाताई उभ्या राहिल्या. ते काय भाजपचं बंडखोरी केली नाही.
हम्म.
हो
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं चंद्रकांत रघुवंशी जे शिंदे गटात आहेत, म्हणजे ते शिंदे गटात असून महायुतीत असून म्हणजे थेट काँग्रेसला मदत करतात असंच एक तुम्हाला म्हणायचं.
हो, तेच म्हणायचं आहे मला.
हम्म.
म्हणजे हे खतपाणी घालणारी बंडखोरी आहे.
हम्म. तुम्ही फडणवीस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस शिंदेच्या कानात टाकला नाही हा विषय, एवढा मोठा विषय राज्याचा.
हा मोठा विषय आहे. आम्ही फडणवीस साहेबांच्या पण लक्षात आणून दिलं.
हम्म.
ते म्हणाले की मी यांचे शिंदे साहेबांशी बोलतो.
हम्म.
ते बोलले शिंदे साहेबांशी, पण शिंदे साहेबांनी त्यांचं काम करायला पाहिजे ते केलं नाही,
हम्म. हम्म. अच्छा,
त्याच्यामुळे हे घडलं.
तर ही म्हणजे महायुतीची एक जागा लोकसभेला आलीच असती जनरली असं पण.
शंभर टक्के आले असते.
पण आता हिना हिना गावित सुद्धा तिकडे उभे आहेत जनरली, काय पोझिशन तुम्हाला काय वाटतं?
हम्म. हिनाताई जिंकण्यासाठी उभी आहे, लक्षात. हिनाताई शंभर टक्के जिंकणार.
जिंकल्यावर कोणाकडे, भाजपकडे येतील की काय कसं?
त्या ठरवतील, मी काय ठरवणार, त्यांनी ठरवायचं आहे.
गावित साहेब, अजून एक महत्वाचं की तुम्ही नंदुरबारमधनं उमेदवारी करताय स्वतः, हिना गावित धडगाव तालुक्यातनं करताय, तुमचे बंधू एक नवापूरमधनं करताय, चौथे बंधू एक शहादा तालुक्यात काँग्रेसमधनं करताय.
हम्म. हा हा
कसं गणित जमतं तुम्हाला जनरली? म्हणजे पूर्ण कुटुंबच
हे नाही नाही असं काय म्हणायचं काय तुम्हाला?
म्हणजे म्हणजे चार जर उमेदवार चारही लोक सॉरी नंदुरबारमध्ये चार विधानसभा आहेत आणि चारही विधानसभामध्ये गावित परिवार पूर्ण एक ठिकाणी समजा चारही निवडून आले तर एकाच म्हणजे इतिहास होऊ शकतो असा.
नाही, आता ते जनता ठरवेल ना.
हम्म.
कारण बघा, जनतेच्या कोर्टात आम्ही आहोत, जनता ठरवेल आणि जनतेने ठरवलं तर होऊ शकतं.
हम्म. हम्म.
परंतु हे आम्ही जरी एका कुटुंबात उभं राहिलो तरी वेगवेगळ्या पक्षाचे आहेत.
हम्म.
लक्षात, मी भाजपमधून उभा आहे. आता श शरद गावित आहे, शरद गावित एन सी पी मध्ये होते, तर एन सी पी वाल्याने त्याला तिकीट दिलं नाही म्हणून ना तो उभा राहिला असेल तो.
हम्म. हम्म.
कारण की काय झालं की माजी आमदार आहे, त्यांनाही वाटतं दोनदा निवडणूक लढवली आहे, पराजय झाला, मग माणसाला वाटतं आपण उभं राहिलं पाहिजे असं करून, आणि उभं राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
आता राजेंद्र गावितचं आणि आमचं तसं एवढं खास नाही आहे, म्हणजे आम्ही बोलत पण नाही. तर काँग्रेसने दिलं तिकीट.
अच्छा.
आता काँग्रेस तर काँग्रेस विरोधी होता आम्ही, नाही की नाही? ते माझ्या विरुद्ध काँग्रेस उभा आहे,
बरोबर.
त्याच्यामुळे ते वेगळं आहे. आणि मी सांगितलं ही नाताई कशासाठी उभं राहिलं असं.
बरं, जनरली सर्व जर चौघ जर समजा बघा निवडून आले, काय तुमच्या भावना काय असतील?
हम्म नाही, भावना काय असेल जनतेने बघा, एक पक्का आहे, या जिल्ह्याचा डेव्हलपमेंटमध्ये आमच्या घराण्याचा मोठा रोल आहे. आणि हा जिल्हा निर्मिती केली, त्याचे डेव्हलपमेंट केली.
नंदुरबार जिल्हा निर्मिती केली तुम्ही.
इथला माणूस कुठलाही माणूस सांगेल हे कुटुंब काम करत आहे आणि एक आमच्या कुटुंबावर विश्वास ठेवून त्याने निवडून दिलं असं होईल.
बरोबर.
कारण त्यांचा विश्वास आहे जनतेचा, हे कुटुंब करू शकतं, इथलं डेव्हलपमेंट करू शकतं, सर्वांना बरोबर घेऊन चालतंय असं. आणि सर्वच करतो आम्ही, म्हणजे जितके उभे राहिले ना सर्व सर्वांनी त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आता सांगायला काय होतं, एक भाऊ इथे आणि तो भाऊ, असे कोण कोण होते की ज्याने डेव्हलपमेंट केली होती. पूर्वी तर इथे काही नाही करायचे तरी निवडायचं. स्वरूपसिंग नाईकची फॅमिली होती. त्याच्यानंतर रघुवंशीच सांगा ना, रघुवंशीने काय केलं, त्यांच्या बापांनी काय केलं सांगा मला. त्याच्या पत्नी होत्या इथे, काय केलं? आता पोरगा आहे, सांगावं ना त्याने आम्ही हे केलं ते केलं असं. आम्ही डेव्हलपमेंटच्या ज्या गोष्टी केल्या ते त्यांनी केल्या का? असं आहे. इथले डेव्हलपमेंट, शहराची डेव्हलपमेंटमध्ये मेजर रोल माझाच आहे असं आहे.
मग याला सगळे विरोध करताय, गावित कुटुंबात सगळे एकच एकाच घरात येतात म्हणून बाकी सगळे एकत्र येतात तुमच्या विरोधात, म्हणजे एवढी एक ताकद म्हणजे संपूर्ण तुमच्या विरोधात येतात.
नाही नाही, हे बघा, लोक काय म्हणतात, कुठल्या झाडाला दगड जास्त मारतात? हा, म्हणजे कसं आहे याच्यात लोकांना त्या बाकीच्यांना जलसी आहे जास्त, जलसी. आणि लोकांना काय, हे बघा, लोकांना कोण चुकलंय हे स्वतःच्या स्वार्थासाठी काही करतात. <clears throat> आता तुम्हाला सांगतो, चंद्रकांत रघुवंशी तिथे युतीला मदत करतोय, बरोबर आहे. इथे इथे काँग्रेस काँग्रेसला मदत करतोय, हा, तिकडे एनसी एनसीपी ला मदत करतोय आणि इकडे बीजेपीला मदत करतोय.
तुम्हाला विरोध करताय का?
म्हणजे चार चार ठिकाणी वेगळं वेगळं करतोय. हे कुठल्या प्रिन्सिपल मध्ये बसतंय? हे सर्व स्वार्थासाठीच आहे.
त्या अंशाला त्याने उभं केलं.
हम्म.
म्हणजे शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब आमशाला मी निवडून आणतो, त्याला तिकीट द्या आणि त्याच्यानंतर त्याचं खाली झालेलं मला द्या. हे स्वार्थासाठीच आहे.
हा.
आणि त्याच्यात हा हा स्वार्थ करत असताना ज्याने ज्या लोकांच्या जीवावर तो राजकारण करतोय, ज्या लोकांच्या जीवावर राजकारण करतो, विजू पराडके असेल, किरसिंग असेल, यांच्या जीवावर राजकारण करतो तो.
हम्म.
आणि हे त्याच्या जीवावर राजकारण त्या त्यांच्या काय म्हणतो आपण त्या दोघां किरसिंग आणि विजू वर त्यांना खंजीर खुपसला दोघांमध्ये.
म्हणजे आमच्या बाजूला हे करायचं आणि आपल्या आमदारकी सेट करायची रघुजींचं आहे जनरली.
हा असंच आहे, स्वार्थी आहे हे, असं असं आहे. म्हणजे तो किती स्वार्थी आहे हे जनतेला माहित आहे. आणि इथे जो उभा केला आहे, माझ्या विरुद्ध उभा केला, तो त्याच्या पार्टनर पार्टनरशिप आहे धंद्यामध्ये. इथली गटार, इथे गटारीची योजना त्याला दिली, बसत नव्हता, नियमामध्ये बसत नव्हता. त्या गटारीमधून पाणी कधीच गेलं नाही त्या फिल्ट्रेशन प्लांटमध्ये. हा अशा पार्टनर आता त्याने पाणी पुरवठ्याच्या पार्टनरशिप केल्या आहे इथे Maharashtra जीवन प्राधिकरणामधून. अजून कुठली योजना पूर्ण नाही झाली, वाट लागून गेले. आता अशी माणसं उभं केल्यावर काय होणार आहे? तर मला वाटतं की असं स्वार्थी लोकांना लोक थारा देत नाही.
काय वाटतं तुम्हाला महाविकास महायुतीचे किती आमदार निवडून येतील काय आणि सत्तेत
महायुती सत्तेमध्ये येणार.
मुख्यमंत्री कोण होणार?
मुख्यमंत्री आता निवडून आलेले लोक ठरवतील, श्रेष्ठी आहेत ते बसतील, आमदार बसतील, सर्व ठरवतील.
असं सुद्धा एक बोललं जातं की यावेळेस अपक्षांच्या आधारावर सरकार बनेल. भाजप जनरली काही पक्ष आमदार उभे केलेले आहेत भाजपने आणि त्या आधारावर भाजप आपली सत्ता सुद्धा स्थापन करू शकतो.
नाही, मी तुम्हाला एक एक सांगितलं ना की महायुती सत्तेमध्ये येणार, अपक्षांची गरज पडणार नाही, हे दोघ तिघांचे मिळून येणार.
हे होते डॉक्टर vijaykumar gavit. त्यांनी आपल्याशी खूप दिलखुलास बातचीत केली आणि लोकसभेमध्ये जर बघितलं की जो आपला मित्र पक्ष आहे शिंदे गट महायुतीचा, त्यांनी काँग्रेसला मदत केली आणि भाजपच्या विरोधात काम केलं, म्हणून ही संपूर्ण परिस्थिती आणि ही वरिष्ठांना तक्रार देऊन सुद्धा कोणी दखल घेतली, त्यामुळे हिना गावित यांनी मदत केली आणि इथे आपण निवडून आणि महायुतीचं सरकार येईल असं गावित साहेब यांनी दावा केला आहे. Maharashtra.